Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कोपरगाव तालुक्यातील काही अंगणवाड्यांची दुरावस्था व त्याभोवती चालणारे अवैध धंदे बंद करण्यासाठी दिले निवेदन पत्र. सदर माहिती अशी, कोपरगाव तालुक्यातील बहुजन भीम पॅन्थर सामाजिक संघटना संस्थापक अध्यक्ष इब्राहिम उर्फ मुन्नाभाई शेख यांच्या मार्गदर्शनाखाली माहेगाव देशमुख येथील नवनाथ पांडुरंग वाघ सामाजिक कार्यकर्ते यांनी कोपरगाव तालुक्यातील काही अंगणवाड्या वाडी वस्तीवर आहेत, त्या अंगणवाड्या जिल्हा परिषद शाळेच्या नजदीक आवारात आणण्यात याव्यात, नाहीतर त्या ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे बसविण्यात यावे, अन्यथा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊन काही अनुचित प्रकार घडू नये म्हणून अहिल्यानगर जिल्हा परिषद विभाग व पंचायत विभाग, पंचायत समिती विभाग कोपरगाव व बालविकास प्रकल्प अधिकारी यांनी लक्ष देणे खूपच गरजेचे आहे. तसेच काही अंगणवाडी शिवारात काही अंतरावर अवैध धंदे चालू आहेत, तेही तालुका पोलीस प्रशासनाने कारवाई करून बंद करण्यात यावे व अंगणवाडीतील पाण्याची आर्थिक टंचाई असल्यामुळे विद्यार्थ्यांच्या आर्थिक आरोग्याला धोका निर्माण होऊ शकतो. वाढत्या तापमानाच्या तीव्रतेमुळे मुलांना उष्माघात होण्याची शक्यता आहे, त्यामुळे प्रत्येक अंगणवाडीमध्ये मुलांसाठी फॅनची व्यवस्था करण्यात यावी. तसेच या तापमानामुळे काही काळ अंगणवाडीतील लहान मुलांच्या शाळेची वेळ नऊ ते अकराच्या दरम्यान उपलब्ध करून द्यावी, जेणेकरून मुलांना वाढत्या उन्हापासून काहीही त्रास होणार नाही. यासाठी बहुजन भीम पॅन्थर सामाजिक संघटना संस्थापक अध्यक्ष इब्राहिम उर्फ मुन्नाभाई शेख यांच्या मार्गदर्शनाखाली सामाजिक कार्यकर्ते नवनाथ पांडुरंग वाघ यांनी निवेदन दिले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी इब्राहिम उर्फ मुन्नाभाई शेख, कोपरगाव.
आज दिनांक तेरा तीन दोन हजार पंचवीस रोजी कोपरगाव पंचायत समिती माननीय गट विकास अधिकारी व बाल बाल प्रकल्प अधिकारी यांना निवेदन देण्यात आलेलं आहे की कोपरगाव तालुक्यातील व अहिल्यानगर जिल्ह्यातील ज्या अंगणवाड्या आहे त्या अंगणवाड्या संदर्भामध्ये सी सी टी व्ही कॅमेरे या लावण्यात यावा. प्रमुख मागण्या आमच्या सी सी टी व्ही कॅमेरे लावण्यात यावे व वाड्या वस्त्यावरती अंगणवाड्या आहे त्या अंगणवाड्याच्या अवतीभोवती घरं नाही, त्या ठिकाणी काही घटना होऊ शकते. आणि दुसरी मागणी, अवैध धंदे अंगणवाड्यांच्या काही अंतरावरती आहे, एक शंभर फूट ते दोनशे फुटावर अवैध धंदे चालतात, ते देखील बंद होण्यात यावे, जेणेकरून ज्या अवैध धंद्यांमुळे हे जे कोण दा दारूवाले असतील हे यांच्याकडून जर एखादी घटना त्या ठिकाणी घडू शकते आणि त्याला जबाबदार संबंधित हे विभाग राहू शकतो. त्यामुळे आमच्या आज प्रमुख मागण्या आणि ज्या C C T V footage त्या ठिकाणी सी सी टी व्ही कॅमेरे लावण्यात यावे अंगणवाडीला, जेणेकरून वाड्या वस्त्यावरच्या अंगणवाड्या या खूप लांब आहे आणि त्या ठिकाणी माणसांचं जाणं येणं कमी आहे, त्या ठिकाणी कॅमेऱ्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी वाच राहील आणि घटना ही होणार नाही. तर आज आम्ही एक आज लोकशाही पद्धतीनं आज मॅडमला निवेदन दिलेलं आहे की या ठिकाणी प्रमुख मागण्या आमच्या मान्य न झाल्यास येत्या काही दिवसात आम्ही या पंचायत समिती कार्यालयासमोर तीव्र स्वरूपाचं आंदोलन या कोपरगाव तालुक्याच्या सामाजिक कार्यकर्त्यांच्या वतीनं करण्यात येणार आहे की आपला जो महाराष्ट्र आहे, या भारत देश आहे, हा शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचाराचा आहे. त्या विचारांना आज आम्ही या ठिकाणी हा सगळं काही निवेदन दिलेलं आहे आणि निवेदनाच्या माध्यमातून आम्ही आज यांच्याकडे प्रमुख मागण्या ह्या केलेल्या आहे. जर याच्या पुढचं जर आमच्या मागण्या पूर्ण न झाल्या तर तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्यात येईल. या संबंधित पोलीस प्रशासनाने देखील या ठिकाणी अवैध धंद्याला कोपरगाव तालुक्यातील आळा घालावा का जेणेकरून ही घटना बदलापूरसारखी या कोपरगाव तालुक्यात होणार नाही. जर झाली तर संबंधित या ठिकाणी ते विभाग जबाबदार राहील, याची देखील काळजी घ्यावा. आणि माननीय लो हे असतील आपले कोपरगाव तालुक्याचे आजी माजी लोकप्रतिनिधी यांनी देखील ह्या ठिकाणी लक्ष घालावं आणि प्रस्ताव हा मंत्रालयाला त्यांनी विधानसभेत देखील मांडावा का C C T V footage, C C T V कॅमेरे या आपल्या जिल्हा परिषद शाळा असन, त्याच्यानंतर अंगणवाडी असतान या ठिकाणी देखील प्रस्तावासाठी त्यांनी मागणी विधानसभेमध्ये घ्यावी, ही आमची प्रमुख मागणी या कार्यकर्त्यांच्या वतीनं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.